अहो थांबा थांबा थांबा, तुमच्याच फायद्यासाठी हो, म्हणून जरा लगबगीने थांबवलं. बर काय ना, फुकटचा सल्ला देतोय हो, पटलं तर घ्या नाहीतर द्या सोडून. कसं आहे, आपण आयुष्यात ना लय जगतो, लय करतो, जरा जास्तीच दुसऱ्यांसाठी करतो. ही कविता ऐकल्यानंतर ना तुम्ही स्वतःसाठी नक्की काहीतरी करणार, ही गॅरंटी आहे ना आपल्याकडून. बर, कविता कुठली आहे ऐकूयात की आता नवीन काहीतरी. कवी MarutiKambale. रोज रोज मरता मरता एक दिवस जगणं शिकलो, रोज रोज मरता मरता एक दिवस जगणं शिकलो, दुःखात खोल स्वतःसाठी हसणं शिकलो. येणाऱ्या प्रत्येक क्षणाकडं मी बारकाईने बघतो, येणाऱ्या प्रत्येक क्षणाकडं मी आता बारकाईने बघतो. हरवलेल्या नव्या स्वप्नांमध्ये मी आता नव्याने जगतो. फरक नाही पडत आता मला, कोण आलं की कोण गेलं, अजिबात फरक नाही पडत हो. कोण आलं आणि कोण गेलं, अपेक्षांच्या ओझ्याखाली दबून मन स्वतःतच मेलं. जाणाऱ्यांना दिलीच आहे मोकळीक, थांबायचं नाही आता. जाणाऱ्यांना दिलीच आहे मोकळीक, हा प्रणच घेतलाय मी आता, थांबायचंच नाही आता. नवी दिशा घेतली हो, नवावाटसरू जो झालोय आता. गरज नाही मला कोणाच्या आधाराची विधाराची, अजिबात गरज नाही मला कोणाच्या आधाराची. हसू म्हटलं स्वतःसाठी, थकलो खूप जगून दुसऱ्यांसाठी, श्वास घेईन म्हणतो फक्त माझ्यासाठी. खरंच थकलो दुसऱ्यासाठी जगून, आता म्हणतो श्वास घेईन फक्त माझ्यासाठी. आभार.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी उमलत्या कळ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.